नमस्कार या क्षणाची सर्वात मोठी बातमी भाजपला राज्यातील सर्व राजकीय पक्ष संपवायचे असल्याचं शिंदे सरकारचे समर्थक आमदार आणि माजी मंत्री बच्चू कडू यांनी मोठा गोप्यस्फोट केला आहे मात्र बच्चू कडू यांच्या या, या दाव्यानं राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे नेमकं यावेळी बच्चू कडू काय बोलले पाहूया लोकसभेची आमची तयारी नाही कोणाले ते ठरू भाऊ खासदार नवनीत राणाजा या भाजप मध्ये जाणार अशी चर्चा आहे भाजप गेल्यास आता काय न गेल्यासारखं आहे काय न गेल्यासारखं काय झेंडा टाकला म्हणजेच भाजपमध्ये गेले असं थोडं ते काय त्यांचं अंतर्मन भाजपाचंच आहे पूर्ण पहिले त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या याच्यावर पाठिंब्या निवडून आल्या तेव्हा निळा हिरवा भगवा असं घेऊन लढत आता त्या हिंदू शहरणी झालेल्या आनंदरावडसूड ठाण मानून आहे सध्या अमरावतीमध्ये आणि ते देखील दावा करतायत जागेवर अमरावतीच्या अजित पवारांसोबत जवळपास वीस ते पंचवीस मिनिट त्यांची खलबत झाली चर्चा झाली कसं चर्चेला काही अर्थ नाही आहे मला माहित आहे हा दिल्लीचा विषय आहे राज्याच्या लोकांच्या हाती किती आहे ते मला माहित नाही दिल्लीवरून काय होईल याच्यावरच आहे सगळं एवढा मोठा निकाल थांबला असता था का तुम्ही कोर्टा जर थांबतं इथं या देशातलं तर काय राहिलं काय लोकशाहीमध्ये जिवंत काय अडसुळांना जर उमेदवारी मिळाली तर तुम्ही त्याच्या सोबत असणार कारण तुम्ही एकनाथ शिंदे सोबत गेलेले होते मी आताच कसं काय सांगणार आहोत मी काय असं काही ग्रामपंचायत सरपंच किंवा काय म्हणते सदस्य किंवा गावातला गा। आम्ही सांगू ठरवू अगर जो वो तो कुछ रिजल्ट भी आना चाहिए ना असं करू बेस रिझल्टी आणाच्या काय म्हणाले भाजपला लहान पक्ष आता युवा स्वाभिमानातल्या त्या खासदार आहेत तर त्यांना आता लहान पक्ष संपवायचा आहे युवा स्वाभिमान एवढा मोठा चांगला पक्ष ते आता संपवणार आहे भाजपमध्ये त्यांना घेऊन तो युवा स्वाभिमान आता त्यांचा स्वाभिमान मारल्याने गेला पाहिजे त्याची काळजी बीजेपीने घेतली पाहिजे तुम्ही लहान पक्ष आम्हाला संपवण्याची ताकद नाही हा पक्ष किती काही जरी मोठा असला तर उनके पास त्यांच्यापाशी संख्या आहे आमच्यापाशी क्वालिटी आहे गुणवत्ता आमारे पास आहे आणि संख्या उनके पास आहे सभी लढाई संख्येस नाही जिती जाती गुणवत्तेचे जिती जाते भाऊ असं म्हटलं जाते की यावेळेस परत तिसऱ्यांदा मोदी यांना चान्स मिळणार आहे आणि काय चालेल चान्स शेतकऱ्याला चान्स काय भेटणार आहे मजुराला सामान्य माणसाचा इथला काही करप्शन आहे इथल्या जे काही व्यवस्था आहे ते बदलली का ते बदलणं गरजेचं आहे ना आखरी काय बदललं तुम्हाला असं वाटते मला सांगा बरं तुम्हालाच प्रश्न आहे माझा काय बदललं कॉंग्रेसच्या रस्ते झाले म्हणजे बदललं काय अजूनही लोकातल्या लोकांच्या अडचणी तशा तशाच घर करून आहे आणि दिवसांदिवस एकंदरीत आपण जर व्यवस्था पाहिलं तर लहान माणसाचा माणसावर कोणी नजर टाकावी किंवा त्याचे काही अडचणी आहे त्या समजून घ्यावा ही व्यवस्था संपली आहे देश भाजप शेतकऱ्यांसाठी जे चौदाला आश्वासन दिलं होतं चौदाला नाही एकोणीसलाही पूर्ण झालेलं नाही आहे पन्नास टक्के नफा धरून भाव जो हो द्याच मोदीजींना गॅरंटी दिली होती ती गॅरंटी संपलेली आहे गॅरंटी गॅरंटीच राहिली नाही आणि आमच्यासाठी शेतकरी महत्वाचा आहे जरी आम्ही युतीत असलो तरी आमच्यासाठी शेतकरी आमचा मायबाप महत्त्वाचा आहे आमचं सगळं पानदान वाढलं वास झालं तरी चालत पण शेतकरी शेतमजूर गोर गरीब वंचित जे काही असेल त्या लोकांबद्दल सरकारची आस्था तुम्ही सांगा आत्ता मी काल त्या दिवशी सांगितलं का पाच ते सात लाख कोटीच्या बजेटमध्ये आमच्या दिव्यांगांना काय भेटणार आहे शेतकऱ्यांना काय भेटल कष्ट करणाऱ्याच्या हाती काय आलं या एस टीमध्ये डायवर जातं भर उन्हात घेऊन गाडी फिरवतं त्याला भेटणारा पगार आणि कलेक्टरच्या गाडीमध्ये फिरणाऱ्या चालकाला भेटणारा पगार ही विषमता का आहे देशामध्ये त्याचे कष्ट अधिक आहे बघा फिरत बिचारा तो आणि सगळेला घेऊन फिरत एकट्या कलेक्टरला एकाला घेऊन जाणार चाळीस हजार रुपये पगार आणि शंभर लोकले प्रवास घेऊन जाणार लय फक्त वीस हजार वीस हजार पगार तर हे चुकीचं आहे ना एवढं बदलू नाही सरकारही बदलून झालं तुझ्यासाठी आमच्या आमच्या विचाराच्या माणसं येणं गरजेचं आहे लोकांना आम्ही अपील करतोय आता दोन आहे दहा पंधरा जरी आणली हे सिस्टीम बदलू आम्ही दोन चोवीस मध्ये मोदींची गॅरंटी चालेल काय विधा ते मला माया आपण काही अभ्यासक नाही आहे ना देशभरात काय चालू आहे इकडे काँग्रेस मध्ये पानदान आहे तिथे काय एखादा तरी नेता जर असता जबरदस्त असता तो देशभर तो प्रभावी असता तर कदाचित लोक आता इकडे काहीच नाहीये म्हणजे कसं आहे ह्या झाडाची सावडी नको बाबा दुसरं झाड तयार पाहिजे ना दुसरं झाडच तयार नाही सगळ्या फांद्यात उठल्या विरोधी पक्ष लोकांनी काय झालं लोकांच्या मानसिकता त्याच्यावर कारण कुठे आहे संघर्ष कोणाला नको आहे बगर संघर्षाचं राजकारण व्यवस्थित कसं चालू राहील ही व्यवस्था आहे संघर्ष कोणाला पाहिजे तुम्हाला तरी पाहिजे का तुम्ही इच्छा इथे अमरावतीतल्या न्यूज करा तुम्ही जाता काय मेळगाड एखाद्यावर जा तू बरोबर आहे का नाही कुठं नाही बोलत खरखर सांगा तुम्हाला इथं देऊ ला आमच्यासमोर टेम्बो मुख्यमंत्री झाला व्यवस्था तर मित्रांनो याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेलायकॉन नक्की दाबा